नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील येरवडा भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये शालिनीताई बंटीभाऊ पवार यांच्या वतीने आज 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य त्यांच्यातर्फे देऊन या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. ताई आज शालिनीताई बंटीभाऊ पवार आज कुठल्या मंडळात काम करत नाही, कुठल्या पक्षामध्ये काम करत नाही, पण लोकांसाठी समाजासाठी काहीतरी करावं या विद्यार्थ्यांसाठी असा उद्देश घेऊन त्यांनी आज या ठिकाणी जयंतीच्या निमित्त शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलेलं आहे. काय सांगाल आजच्या प्रसंगी आपण?
भाऊंसारखे जे हाडाचे कार्यकर्ते आहेत ते खरंच सच्चे मनापासून काम करणारे आहेत की समाजासाठी काहीतरी ते आपल्याकडनं एक सपोर्ट म्हणून, मॉरल सपोर्ट म्हणून जरी ते लोक पाठीमागे उभे राहिले तरी लोकांना तेवढा धीर मिळतो. आणि असेच कार्यकर्ते यापुढेही आपल्यातर्फे किंवा आपली प्रेरणा घेऊन समाजात नक्कीच पुढे येतील अशी अपेक्षा करते. आणि असे म्हणजे कोणाचाही एक रुपयाची बी अपेक्षा न करता हे लोक काम करत असतात. असेच कार्यकर्ते अजून वाढावे अशीच सदिच्छा व्यक्त करते.
ताई, आज मुलांसाठी काहीतरी करणं प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे की आज आपण बघतो वाईट मार्ग म्हणला तर कोणी पण वाईट मार्गावर चालत आहे, पण चांगल्या मार्गावर जाण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलेलं असं चित्र या ठिकाणी दिसतंय. ही तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
आता गेल्या वर्षीपासून मी ना प्रत्येक हे काय ना काही वाटायचं चालू केलं. गेल्या वर्षी आम्ही संविधान वाटले, संविधानाच्या प्रत वाटल्या, आम्ही 150 प्रत वाटल्या. मग ह्या वर्षी म्हटलं की काहीतरी आणखीन आता वेगळं करू. मग काय करायचं, आता रिझल्ट लागले 10वी 12वीचे, मग मुलांना शाळेचं काहीतरी आपण साहित्य वाटप करू. तर पावसाळा आहे, पोरांच्या बॅगी भिजतात ते होतात, त्यामुळं म्हटलं चला बॅगी आपण देऊ. त्यांनी तर घेतल्याच असतील, पण आपण एक एक्स्ट्रा एक आपल्या कडून एक देऊ. तर हे माझ्या डोक्यात आलं होतं आणि आम्ही हा डिसिजन नेमका आज सकाळीच घेतला. दुपारी आम्ही हे घेऊन आलो साहित्य. मी गृहिणीच आहे, मी घरामध्येच असते. माझे मिस्टर हे रिक्षा चालवतात आणि मला आहे ना असं वाटतं की हे आपले महामानव आहेत, यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. कुठे ना कुठे आपण त्यांच्या कष्टाची जाणीव घेतली पाहिजे. म्हणून आपण ही दरवर्षी त्यांची जी येणारी जयंती आहे, जन्मोत्सव आहे, हा आपण जेवढं सण साजरे करतोय, देवदेव करतोय, तर त्यापेक्षा आपण जास्त यांचं पण केलं पाहिजे. तर माझी हीच कल्पना आहे की लोकांनी ना हे केलं पाहिजे. आपले जयंती, आपले महापुरुष आपले बाप आहेत, तर प्रत्येक महापुरुषांची जयंती तुम्ही तितक्याच जल्लोषाने साजरी करा.
शालिनीताई आणि बंटी भाऊ यांचा हा जो अनोखा उपक्रम आहे की आपल्या स्वतःच्या स्वखर्चाने समाजासाठी आणि या मुलांसाठी काहीतरी करावं असं त्यांनी वाटलं आणि यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे.
बंटीभाऊ पवार हे गरिबीच्या परिवारातून वर आलेले आहेत. त्यांना त्याची जाणीव आहे की आज बाबा शालेय साहित्यासाठी आपल्याला किती धडपड करावी लागली. ताईंना आणि त्यांना पोटतिडकीपासून अशा विद्यार्थ्यांना की बाबा ज्यांना काही भेटत नाही त्यांना आपण काहीतरी द्यावं, ते कोणाकडून घेऊन देण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या खिशाला जळ लावून देणं हे महत्त्वाचा विषय असतो. आज एखादा नगरसेवक म्हणलं तर नगरसेवकही अशी कामं करत नाहीत.
आज या ठिकाणी एवढं हे असतानाही त्यांनी जे काम केलं आहे ते खूपच म्हणजे अभिमानास्पद काम आहे आणि भविष्यात त्यांनी अशी त्यांच्याकडं कार्य त्यांच्याकडं घडावं अशी अपेक्षा करतो.
येरवड्यासारख्या भागामध्ये युवकांना घडवण्याचा हा त्यांचा एक अनोखा उपक्रम आहे. निमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि असाच आदर्श घेऊन आजच्या युवकांना आपलं काम करणं गरजेचं आहे.
शालिनीताई पवार व बंटीभाऊ पवार यांनी जे ह्या ठिकाणचं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जो अनोखा उपक्रम राबवला, खरं तो खूप प्रेरणादायक आहे. सनी भावाने बोललं ते खरंच आहे. आपल्या येरवड्यामध्ये खूप म्हणजे कष्टकरी लोक आहेत, शिकणारी मुलं आहेत, पण शिक्षणाच्या अडचणी असतात. पण बंटी भावाला मी शुभेच्छा देईन की त्यांनी खरंच ही प्रमुख हे कारण धरून आपण देखील समाजाला काहीतरी देणे आहोत या भावनेनेच मला वाटतं की आज त्यांनी देखील या दाम्पत्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी बॅगेचं वाटप केलं. कारण आज खरंच येरवड्यासारख्या भागामध्ये शिक्षणासाठी मुलांना खूप झटावं लागतं. शालेय पुस्तकं आज आपण सर्वांना परवडणारे आहेत नाही आहेत हे प्रत्येकाच्या ह्याच्यावर असतं. परंतु मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करेन की असे कार्यकर्ते घडू, कारण आपण पाहतो की कुणाच्या देणगीवर आपण कार्यक्रम करण्यापेक्षा एक गोष्ट खूप चांगली आहे. बंटी भाऊंनी सो करताना कसल्या अपेक्षा न ठेवता आज एवढ्या चांगल्या दिनी म्हणजे आदरणीय या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एवढा खूप छान कार्यक्रम घेतला, त्यानिमित्त मी आपल्या दोघांचे सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज युवा वर्ग जो आहे त्यांना घडवण्यासाठी बंटी भाऊंना मी ओळखतो, ते रिक्षा चालवतात, ताई गृहिणी आहेत, पण त्यांनी आपलं पाऊल उचलले, स्वखर्चाने आपलं स्वतः कष्ट करून रिक्षा चालवून आज ते पैसे कमवतात. पण ते म्हणले की मला या मुलांसाठी काहीतरी करावं. तुम्हाला काय वाटतं या कार्यक्रमाच्या निमित्ताने?
की असंच आपण थोडं थोडं करूनच असं वर येऊन असं सगळ्यांना सोशल वर्क करूनच पुढे येऊ, त्यावेळेसच कळेल ना की बाबा हे पण आहेत म्हणून. असं घरातच बसलं तर नाही कळणार. तर मी हेच सांगते की अंकलनी खूप छान काम केलं आणि त्यांच्या मुलींनी पण त्यांनी पण इथं येऊन स्पीच दिलं. कॉन्फिडन्स पाहिजे, कॉन्फिडन्स असला तरच पुढे येऊन बोलू शकतो.
अनुष्का बंटीभाऊ पवार बंटीभाऊंची मुलगी आहे. ताई, आज तुझ्या वडिलांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे तर तुला कसं वाटलं या कार्यक्रमाच्या निमित्त?
मला खूप छान वाटतं आहे. माझ्या मम्मी पप्पांनी हा कार्यक्रम ठेवला, ते पण स्टुडंटसाठी, त्यांना मोटिवेट करण्यासाठी बॅग्स दिले. त्यांना आणखीन पुढे जाऊन त्यांचं 10वी 12वीचा रिझल्ट आल्यामुळे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन केलं, त्यांना अप्रिशिएट केलं. मला खूप छान वाटतं आहे. माझ्या पप्पांनी असंच पुढे जाऊन आणखीन त्यांना काहीतरी प्रगती केली पाहिजे, हेच माझी अपेक्षा आहे.
आज या ठिकाणी येरवडा भागामध्ये राहणारे बंटीभाऊ पवार हे रिक्षा चालक असून त्यांनी आज समाजासाठी आणि या मुलांसाठी काहीतरी करावं याच उद्देशाने या जयंतीचा व कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण बघतो की ताईंनी सांगितलं की त्यांनी मागच्या वेळेस 150 उद्देशिका वाटप केलेले आहेत, म्हणजे संविधान आणि शिक्षण तळागाळापर्यंत पोहोचणं हा त्यांचा उद्देश आहे. यांच्या कार्यास पुणेकर माझाच्या वतीने शुभेच्छा. कॅमेरामॅन यशवंत मी संतोष शिंदे, Punekar Maza news.